तर नमस्कार मित्रांनो, Maha Test Series या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आता वाजलेले आहेत रात्रीचे दोन वाजून अठ्ठावन्न मिनटं, म्हणजे जवळपास तीन वाजलेले आहेत आणि आपण आत्ता तीन वाजता हा व्हिडिओ करतो आहे. हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा मेन उद्देश की आजपासून म्हणजे एकोणतीस तारखेपासून ऑनलाईन फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू होणार आहे पोलीस भरतीची आणि अजून तरी वेबसाईटला काही अपडेट आलेलं नाही आहे. मी राज्य शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती आहे. अजून इथे मी थोडंसं एकदा रिफ्रेश करून दाखवतो. अजून इथे जुनीच माहिती आहे, म्हणजे पाठीमागच्या भरतीची वेबसाईट ही जुनीच आहे. इथं जी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वेबसाईट देण्यात येणार आहे तिथे चेंजेस आहेत. पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस तुम्ही बऱ्याच ॲडमध्ये बघितले की पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरती ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होईल. आज दिवसभरात कधीही वेबसाईट लाईव्ह येण्याची शक्यता आहे. आजपासून म्हणजे एकोणतीस ऑक्टोबरपासून फॉर्म भरायला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना बरीचशी काळजी घ्यावी लागणार आहे आपल्याला. काय काळजी घ्यायची आहे काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच. आज आपण चर्चा करणार आहोत की टोटल व्हेकन्सी म्हणजे आज दिवसभरात अठ्ठावीस तारखेला दिवसभरात बऱ्याच जिल्ह्यांच्या जागा उपलब्ध झाल्या, एस आर पी एफच्या काही गटाच्या जागा उपलब्ध झाल्या, त्याचबरोबर कारागृहाच्या जागा उपलब्ध झालेल्या आहेत. तर त्या जागांच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत की एकूण किती जागा उपलब्ध झालेल्या आहेत. पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ असेल, विनाकारण फाफट पसारा मी देणार नाही, मी कालच सांगितलेलं आहे. तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती ह्या व्हेकन्सीजच्याबद्दल बरेचसे व्हिडिओ बघायला भेटतील. अर्धा तास पंचेचाळीस मिनिटाचे ते व्हिडिओ असणार आहेत. विनाकारण बरीचशी माहिती त्याच्यामध्ये, क्लासची माहिती असेल, टेस्ट सिरीजची माहिती असेल, इतर माहिती तुम्हाला सांगून पूर्णपणे डिस्ट्रॅक्शन हो होण्यासारखं असेल कदाचित ते, पण एवढा वेळ आपण घेणार नाही. मोजून पाच ते सात मिनिटांमध्ये आपण ही पूर्ण व्हेकन्सी बघायचा प्रयत्न करणार आहे. पूर्ण म्हणजे जेवढ्या जिल्ह्याच्या व्हेकन्सीज उपलब्ध झालेल्या आहेत त्या. चला तर मी तुम्हाला पटकन नेतो व्हेकन्सीजच्या टेबलला. आज दिवसभरात पूर्ण वेळ घेऊन आपण त्या व्हेकन्सीज डाउनलोड केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या व्हेकन्सीज आपल्या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या पेजेसना तुम्हाला बघायला भेटणार आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्हाला सगळ्याच माहिती तुम्हाला कळणार आहे, पण पेजेसला तुम्ही जाऊन पण चेक करू शकताय. तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. सुरुवात सर्वात पहिला आपण जी बघणार आहे तुम्हाला वेकन्सी ती आहे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती. बघा चोवीस पंचवीसची ही भरती आहे. सत्तावीस दहाला जाहिरात आलेली आहे, म्हणजे डिटेल किंवा सत्तावीस दहाला त्यांनी जाहिरात काढलेली आहे. अठ्ठावीसला पेपरला न्यूजपेपरला आलेली आहे आणि एकोणतीस तारखेपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. पहिली जाहिरात आहे, पहिली जी व्हेकन्सी आपण बघणार आहोत ती आहे साधारणपणे ठाणे जिल्ह्याची, ठाणे ग्रामीण. ठाणे ग्रामीणच्या पोलीस शिपाई पदासाठी बघा, कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी एकूण एकशे सदुसष्ट जागा आहेत. मी टोटल व्हेकन्सी पण काढण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी एक इकडे एक्सेल शीट ओपन करून ठेवतो आहे, तिथे मी त्या जागा ॲड करून घेणार आहे. टोटल एकशे सदुसष्ट बघा, ठाणे जिल्ह्यासाठी टोटल एकशे सदुसष्ट जागा आहेत. वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज इथे जागा बघायला भेटत आहेत तुम्हाला. अनुसूचित जातीच्या एकूण बावीस, परत त्याच्यामध्ये कप्पीकृत आरक्षण आहे, जनरलच्या जागा, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त. हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून तुम्ही ह्या जागा बघू शकताय. मी पूर्ण व्हिडिओमध्ये प्रत्येक घटकाच्या प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा वाचून दाखवणार नाही. शॉर्टमध्ये तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकताय. एकूण जागा एकशे सदुसष्ट आहेत पोलीस शिपाई ठाणे ग्रामीण. त्यानंतर पुढचा टेबल आपण बघतोय लगेच पोलीस शिपाई. त्याच्यानंतर पुढचा टेबल बघतोय आपण लोहमार्ग पुणे. बघा, साधारणपणे दोन तीन वर्षापूर्वी किंवा पाठीमागील दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत लोहमार्गाचे घटक वेगळा असायचा. म्हणजे आज तुम्हाला बऱ्याच मुलांना, बऱ्यापैकी मेल कॅन्डिडेट्सना चालकला फॉर्म भरता येतो, एस आर पी एफला भरता येतो, कॉन्स्टेबलला भरला भरता येतो, त्याच्यानंतर जेल पोलीसला भरता येतो, प्लस बँडसमनला फॉर्म भरता येतो. दोन हजार सतरा अठरापर्यंत लोहमार्ग हा घटक वेगळा होता, पण साधारणपणे वीस एकवीसपासून लोहमार्ग हा घटक इन्क्लूड केलेला आहे जिल्हा पोलीसमध्ये. तर लोहमार्ग पुणे ह्याच्या आपण एकूण जागा जागा बघणार आहेत. लोहमार्ग पुणे पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल पदाच्या टोटल चोपन्न जागा आहेत. कॅटेगरी वाईज तुम्हाला जर टेबल बघायचा असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. एकूण जागा आहेत चोपन्न. बघा, लोहमार्ग पुणे. त्याच्यानंतर तिसरा घटक आपण बघूया, तिसरा जिल्हा आपण बघूया, तो आहे पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे. एकूण चोपन्न जागा आपण आता बघितल्या. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट पेजला जाऊया. बघा, ही दिवसभरामध्ये वेगवेगळ्या वेबसाईटवरून पी डी एफ डाउनलोड करून एकत्र केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्याची जागा किंवा व्हेकन्सी बघता यावी. पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. मागील पोलीस भरतीमध्ये आपल्या संस्थेचे दोन विद्यार्थी सिंधुदुर्ग पोलीस कॉन्स्टेबल चालक या पदावरती कार्यरत आहेत आता सध्या. साधारणपणे दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं होतं आणि ह्या वर्षी सुदैवानं त्यांचं प्रमोशनही झालं आहे हवालदार पदावरती. एवढी चांगली संधी आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई पदाच्या व्हेकन्सी आहेत इथं. पोलीस शिपाई बघा, एकूण अठ्ठ्याहत्तर व्हेकन्सी आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण अठ्ठ्याहत्तर व्हेकन्सी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी बघायला तुम्हाला भेटणार आहेत. ठीक आहे, तर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती आपण बघत आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकताय. मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही एकदा व्हिडिओ पॉज करून बघायचे आहेत व्हेकन्सीज. पोलीस शिपाई सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे, आपण फास्ट घेऊया. नेक्स्ट जिल्हा आहे जळगाव, पोलीस अधीक्षक जळगाव. एकूण पोलीस शिपाई पदाची एकशे एकाहत्तर पदं ही आहेत जळगावला. त्याच्या कॅटेगरी वाईज जर बघितलं तर इथं एकशे एकाहत्तर पदाचं कपीकृत आरक्षण इथं मांडलेलं आहे. जिल्हा पोलीस शिपाई जळगाव एकूण एकशे एकाहत्तर. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा कप्पीकृत आरक्षण बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित आपल्या कॅटेगरीच्या जागा बघायच्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या आपल्या कॅटेगरीनुसार जागा तुम्ही एका नोटबुकमध्ये एक वही घालायचे पोलीस भरतीसाठी स्पेशल, खास अर्ज भरण्यासाठी स्पेशल घालायचे, कारण का तुम्हाला ज्या जिल्ह्यात अर्ज भरायचा आहे त्या जिल्ह्याच्या व्हेकन्सीज तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. तर व्हेकन्सीज एका वहीमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या आपल्या कॅटेगरीनुसार तुम्ही व्हेकन्सीज लिहून काढायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला निर्णय घ्यायचा की आपण कुठल्या जिल्ह्यात अर्ज भरायचा आहे. नेक्स्ट जिल्हा आपण बघूया, बृहन्मुंबई, तुमच्या आवडीचा जिल्हा. महाराष्ट्रातील प्रत्येक युवकांचं स्वप्न असतंय, प्रत्येक युवतीचं स्वप्न असतंय मुंबईमध्ये नोकरी करायची, मुंबईमध्ये महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती व्हायचं आणि महाराष्ट्राची सेवा करायची. तर बृहन्मुंबई यांच्या कार्यालयामध्ये मुंबईसाठी एकूण जागा बघा पोलीस शिपाई पदासाठी चोवीसशे एकोणसाठ. मी तुम्हाला फार तर योगायोगाने इथं पाठीमागच्या वर्षाची अजून जाहिरात किंवा अजून वेबसाईट सुरू आहे पाठीमागच्या वर्षाच्या मुंबईसाठी एक कंपॅरिझन फक्त दाखवतोय मी, जास्त वेळ नाही घेणार आहे. मागच्या वर्षी जर जाहिरात जागा बघितल्या टोटल तर टोटल पंचवीसशे बहात्तर जागा होत्या दोन हजार बावीस तेवीसच्या भरती प्रक्रियेसाठी आणि आत्ताची भरती प्रक्रिया जी आहे तेवीस चोवीसची, तर त्या तेवीस चोवीसच्या भरती प्रक्रियेसाठी मुंबईसाठी चोवीस पंचवीसच्या चोवीस पंचवीसची जी भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेसाठी मुंबई जिल्ह्यासाठी एकूण जर जागा बघितल्या तर चोवीसशे एकोणसाठ, म्हणजे थोड्या कमी आहेत. मागच्या वर्षी किंवा मागच्या भरतीला पंचवीसशे जागा होत्या, पंचवीसशे बहात्तर, आता चोवीसशे एकोणसाठ जागा आहेत. पण ह्या जागा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबईसारख्या जिल्ह्याला रिक्त पदांची संख्या किंवा पोलीस कॉन्स्टेबलची प्रचंड प्रमाणात मागणी आहे, त्यामुळे इथं जागा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढचा जिल्हा आपण बघूया. कपीकृत आरक्षण तुम्ही बघायचं आहे, शांत डोक्यानं वही घालायचे. मी पुन्हा एकदा सांगेन, तुमच्या कॅटेगरी वाईज अनुसूचित जाती तीनशे वीस जागा आहेत, त्याच्यामध्ये सर्वसाधारण शहाण्णव जनरल मेलसाठी, फिमेलसाठी शहाण्णव तेवढ्याच जागा आहेत, खेळाडूसाठी सोळा जागा आहेत, प्र प्रकल्पग्रस्ताच्या सोळा जागा आहेत, भूकंपग्रस्ताच्या सोळा जागा आहेत, माजी सैनिकच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. भरपूर जागा. तर कॅटेगरीनुसार जर तुम्ही चेक केला, अनुसूचित जमातीच्या वेगळ्या, अनुस विजा अच्या वेगळ्या, भज बच्या वेगळ्या, भज क आहे, भज ड आहे, विमा प्र आहे, इमाव आहे, एस सी बी सी आहे, S E B C, E W S आहे. जवळपास प्रत्येक जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात जागा आहेत. पंधरा हजार प्लस वेकन्सीज ह्या भरतीमध्ये डिक्लेअर केलेल्या आहे. पण माझं असं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे की किमान वीस हजार पदांची जाहिरात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता काही ठराविक जिल्ह्यांच्याच जागा आलेल्या आहेत. तर बृहन्मुंबई बघितल्यानंतर आपण पुढचा जिल्हा बघणार आहोत. थोडंसं फास्ट घेतो आहे मी, कारण का आपल्याला कमी वे वेळेमध्ये हा व्हिडिओ कंप्लीट करायचा आहे. बऱ्याच मी पहिल्यांदाच कमिटमेंट अशी दिली आहे की कमी वेळेमध्ये हा व्हिडिओ आपण कंप्लीट करणार आहे. नेक्स्ट जागा आहे त्या कारागृह शिपाई दक्षिण मुंबईसाठी. ह्याही म ह्या वर्षीही माग मागील वर्षी कारागृहासाठी जागा आल्या होत्या, सुदैवाने ह्या वर्षीही पुन्हा कारागृहासाठी जागा येत आलेल्या आहेत. तर कारागृह शिपाईसाठी बघा दक्षिण मुंबई एकशे शहात्तर जागा आहेत. थोडंसं कंपॅरिझन करूया पुन्हा एकदा आपण पाठीमागच्या वर्षीच्या कारागृह मुंबईसाठीच्या जागा किती होत्या जर बघितल्या तर सातशे सतरा जागा जवळपास होत्या कारागृहाच्या. ह्या वर्षी थोड्याशा तुलनेनं कमी आहेत, एकशे शहात्तर जागा आहेत, पण संधी चांगली आहे कारागृहासाठी. शंभर टक्के आपल्याला अर्ज भरायचा आहे. कपीकृत आरक्षण तुम्ही बघून घ्यायचं आहे. नेक्स्ट आपण बघतोय जिल्हा लोहमार्ग मुंबई. पुन्हा एकदा पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई पोलीस शिपाई पदासाठी एकूण सातशे त्रेचाळीस, बरीच बरीच मोठी बरीच बरीच मोठी ही संख्या आहे लोहमार्गासाठी. मी एकदा चेक करतो पाठीमागील वर्षी लोहमार्ग मुंबई बघा एक्कावन्न जागा. म्हणजे कंपॅरिझन जर केलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की ह्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जी आपली पोलीस भरती प्रक्रिया पार पडते त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल मुंबई शहरसाठी जागा चोवीसशे एकोणसाठ आहेत. तुलनेने शंभर शंभर जागा कमी आहेत, पंचवीसशे जागा होत्या पण आता इकडे चोवीसशे एकोणसाठ आहेत. पण इकडे लोहमार्गासाठी जर विचार केला तर सातशे त्रेचाळीस म्हणजे फार मोठी संख्या आहे. हा विचार तुम्ही करायचा आहे. मुंबईसाठी फार मोठी संधी आपल्याला आहे, त्या संधीचं सोनं करायची वेळ आता आलेली आहे. शंभर टक्के तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून, चांगल्या पद्धतीनं ग्राउंड करून ह्या वर्षी कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र पोलीस दलात भरती व्हावं अशी Maha Test Series आणि टीमकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण पुढचा व्हिडिओ पुढचा जिल्हा बघूया, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे. मी एक्सेलमध्ये भरणार होतो पण एक्सेलला भरायला वेळ नाही आता, कारण का बराचसा वेळ जातो आहे. मी एक्सेलची एकूण जागा तुम्हाला कळतीलच किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या जागा तुम्हाला सांगेन की एकूण टोटल किती पदांसाठी आता वेकन्सी आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरसाठी ज्या वेकन्सी आलेल्या आहे किंवा जी ज्या जागा आलेल्या आहेत टोटल एकशे पन्नास पदं आहेत पोलीस शिपाई पदाची. तुम्हीही शॉर्टमध्ये व्हिडिओ बघत बघत नोट डाऊन करून घेऊ शकता आणि कॅल्क्युलेशन करू शकताय एकूण व्हेकन्सी किती आल्यात त्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा टोटल जागा छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास पदं, इथं कपीकृत आरक्षण दिलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर एकूण एकशे पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडणार आहे. नेक्स्ट जिल्हा आहे त्याच्यानंतर पुढचा आपण बघू सिंधुदुर्ग पुन्हा एकदा, पण आता चालक पदासाठी. मगाशी सिंधुदुर्गचा आपण बघितला तो कॉन्स्टेबलसाठी, आता चालक पदासाठी नऊ जागा आहेत एकूण. सिंधुदुर्ग जिल्हा चालक पदासाठी एकूण नऊ जागा आहेत. नेक्स्ट जिल्हा आपण बघूया पुढचा. थोडंसं फास्ट घेतोय मी, तुम्ही व्हिडिओ स्लो करून पॉज करून बघू शकताय. व्हिडिओ पॉज केला तर तुम्हाला व्हेकन्सीज डिटेलमध्ये बघू शकताय, कप्पीकृत आरक्षण बघू शकताय. पुढचा जिल्हा आहे नागपूर शहर पोलीस आयुक्त पोलीस शिपाई पदासाठी एकूण पाचशे पंच्याण्णव पदं भरणार आहेत. तर पाचशे नऊ पदा पाचशे पंच्याण्णव पदांचं कप्पीकृत आरक्षण तुम्हाला इथं बघायला भेट भेटणार आहे. थोडासा व्हिडिओ स्लो केला तर तुम्हाला पूर्ण आरक्षणचा तक्ता तुम्हाला पाहायला मिळेल. मी थोडासा स्लो करतोय व्हिडिओ, त्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे आरक्षणाचा तक्ता पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं मी आज दिवसभर सर्च केलं, कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती अशा पद्धतीनं व्हिडिओ आलेला नाही. मला अभिमान वाटतोय की आपण पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला देतोय. रात्रीचे जवळपास सव्वा तीन वाजलेले आहेत, इथं बघू शकताय पहाटेचे सव्वा तीन वाजले आहेत, ऑक्टोबर एकोणतीस पहाटेचे सव्वा तीन वाजले आहेत, मी व्हिडिओ करतोय. नागपूर विभागामध्ये कारागृह पदासाठी आता पुढच्या जागा आपण बघणार आहोत. एकशे तीस जागा आहेत नागपूर विभाग कारागृह शिपाई, जेल पोलीस, आपण तुम्ही म्हणताय जेल पोलीस, त्याला एकूण एकशे तीस पदं आहेत. त्याच्यानंतर मी व्हिडिओ थोडासा स्लो करतो, तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पॉज करून बघू शकता. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा बघूया. थोडंसं मी झूम आउट करतो जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुढचा जिल्हा बघूया आपण, धुळे.
धुळे जिल्हा आहे पोलीस शिपाई पदासाठी धुळे जिल्हा एकूण एकशे तेहतीस पदे. धुळे जिल्हा पोलीस शिपाई पदासाठी एकूण एकशे तेहतीस पदे. मी व्हिडिओ पॉज करतोय, तुम्ही व्हिडिओ पॉज करा. पूर्ण जिल्ह्याच्या जागा तुमच्या कॅटेगरीनुसार एका वहीमध्ये नोंद करा आणि फॉर्म भरताना पूर्ण विचार करून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. कागदपत्र कोणकोणती लागतात त्याच्याबद्दल मी व्हिडिओमध्ये पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच माहिती देईन. फार मिनिमम किंवा फार किरकोळ स्वरूपाचे कागदपत्र लागतात, कोणीही घाबरून जायचं नाही आहे. आणि कमी वेळेमध्ये आता बऱ्याच मुलांनी अजून नॉन क्रिमिलेअर काढलं नसेल तर नॉन क्रिमिलेअर क्रिमिलेअर तुम्हाला काढायचं आहे. तीस नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला नॉन क्रिमिलेअर काढावं लागणार आहे. म्हणजे अगदी तुम्ही एकोणतीस तीस नोव्हेंबरला काढलं तरीही चालतंय. त्या नॉन क्रिमिलेअरची तारीख ही तुम्हाला तीस नोव्हेंबर असणं फार आवश्यक आहे, कारण का अर्ज भरण्याचं शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर आहे. त्यामुळे त्याच्यापूर्वी तुम्हाला नॉन क्रिमिलेअर काढायचं आहे. इतर आवश्यक माहिती डॉक्युमेंटची मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. थोडासा व्हिडिओ मोठा होतोय, मात्र तुम्हाला इत्यंभूत डिटेल माहिती देण्यासाठी मी प्रयत्न करतोय. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बघा अहिल्यानगर, नवीन जिल्हा. पुढचा जिल्हा आपण बघूया अहिल्यानगर पोलीस शिपाई एकूण त्र्याहत्तर पदं. अहिल्यानगर पोलीस शिपाई एकूण त्र्याहत्तर पदं. तुम्हाला पूर्ण कपीकृत आरक्षण इथं बघायला भेटेल. तुम्ही स्लो करायचा व्हिडिओ आणि कपीकृत आरक्षण बघून घ्यायचं आहे. नेक्स्ट जिल्हा बघूया आपण लगेच, पुढचा जिल्हा बघूया छत्रपती संभाजीनगर. पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण एकशे पन्नास पदं रिक्त आहेत. एकशे पन्नास पदाचं कप्पीकृत आरक्षण तुम्हाला इथं पाहायला मिळेल. एकशे पन्नास पदं पोलीस शिपाई कॉन्स्टेबल पदासाठी छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आपण बघणार आहोत लगेच अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्याच्या पोलीस शिपाई पदासाठी एकशे एकसष्ट पदं. फार मोठ्या प्रमाणात पदं आहेत ह्या वर्षी मित्रांनो. पंधरा हजार म्हणजे फार मोठी संख्या आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरती प्रक्रिया राबवणं म्हणजे फार मुलांसाठी फार मोठी संधी आहे. कमी वेळेमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याची एकमेव संधी म्हटला तर पोलीस भरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचं भान ठेवून तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे, प्रामाणिकपणे ग्राउंड करायचं आहे. येणारा तीन चार महिन्याचा कालावधी तुम्ही पूर्णपणे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सोशल मीडियापासून लांब राहून पूर्णपणे झोकून देऊन आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे मित्रांनो, किंवा तुम्ही पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. पुढचा जिल्हा आपण बघणार आहोत. आपण हा बघितला अकोला जिल्हा, त्याच्यानंतर पुढचा जिल्हा बघतोय. आता इकडे पोलीस अधीक्षक वाशिम जिल्हा आहे, त्याच्यामध्ये तिन्ही पदांच्या जागा दिलेल्या आहेत. पोलीस शिपाई बत्तीस आहेत, चालक पोलीस शिपाई आठ आणि बँडसमन, वाशिमसाठी स्पेशल बँडसमनच्या जागा आहेत आठ. अशा पद्धतीनं वाशिम जिल्ह्याची माहिती आपण बघितली. नेक्स्ट वाशिम जिल्ह्याचं परत इथे कप्पीकृत आरक्षण दिलेलं आहे. एकूण जागा तुम्ही बघितल्यात वरती बत्तीस, आठ आणि आठ, तर त्याचं कप्पीकृत आरक्षण दिलेलं आहे. पोलीस शिपाई बँडसमन, पोलीस शिपाई बँडसमनमध्ये टोटल चाळीस, बत्तीस प्लस आठ म्हणजे चाळीस जागा दिलेल्या आहेत इथे. प्लस पुढचा जिल्हा आपण बघणार आहोत. इथे एकूण चाळीस जिल्ह्याचं कप्पीकृत आरक्षण, चाळीस जागांचं कप्पीकृत आरक्षण इथं दिलेलं आहे. पुढचा जिल्हा आपण बघणार आहोत हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातल्या जागा जर बघितल्या तर पो चालक पोलीस शिपाईसाठी टोटल सत्तावीस जागा आहेत. कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता तुमच्या समोर आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि व्हिडिओ तुम्ही तुमच्या कप्पीकृत आरक्षणाच्या तुमच्या कॅटेगरी वाईज जागा तुम्ही बघायच्या आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट जिल्हा बघूया मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा आहे पोलीस शिपाई. इथं पोलीस चालक शिपाई आहे हिंगोली जिल्हा आणि इथे पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल आहे. एकूण सदतीस पदं आहेत. सदतीस पदांचं कप्पीकृत आरक्षण इथं दिलेलं आहे. कॅटेगरी वाईज अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, व्ही जे ए, भज भ, भज क कॅटेगरीनुसार तुमच्या समांतर आरक्षणानुसार महिला आहे, सर्वसाधारण आहे, खेळाडू आहे, या आरक्षणाचा तक्ता तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघायचा आहे. नेक्स्ट जिल्हा बघूया आपण, पुणे जिल्हा आहे. पुणे ग्रामीण आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्याच्या पोलीस चालक पदासाठी फक्त तीन जागा, सगळ्यात कमी जागा म्हटलं तर तुम्ही पुणे जिल्ह्यासाठी म्हणू शकतोय. पुणे ग्रामीण फक्त तीन जागा आहेत. नेक्स्ट जिल्हा आपण बघूया लगेच, त्याच्या पुढचा पुणे ग्रामीण आहे. पुन्हा एकदा पुणे ग्रामीण, त्याच्यामध्ये पोलीस शिपाई टोटल पद आहेत एकोणसत्तर. बघा पुणे ग्रामीण आहे, पुणे शहरचं वेगळं आहे, पुणे ग्रामीण आहे, एकोणसत्तर पद आहेत. कप्पीकृत आरक्षणचा तक्ता मी इथं समोर दिसतो देतोय. व्हिडिओ चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमची तुमची जबाबदारी एवढीच असेल की व्हिडिओ पॉज करून तुम्ही सगळ्या जागा तुमच्या कॅटेगरीनुसार पाहायच्या आहेत. नेक्स्ट जिल्हा बघूया आपण. नेक्स्ट जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याच्या टोटल पोलीस शिपाई पदांच्या एकशे तेवीस पदं आहेत. बघा पोलीस शिपाई कॉन्स्टेबल, त्याच्याबरोबरच पोलीस शिपाई चालक त्याच्या पंचवीस, एकशे तेवीस प्लस पंचवीस इथं कप्पीकृत आरक्षण दिलेलं आहे पोलीस शिपाई पदाचं एकशे तेवीस जागांचं. आणि त्याच्यानंतर इथं पोलीस शिपाई चालक, चालक पोलीस शिपाई पदांचं पंचवीस जागांचं धाराशिव जिल्ह्याचं कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता तुम्ही इथं बघायचं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट जिल्हा बघूया, सगळ्यात महत्त्वाचा अलिबाग रायगड. फार मोठी संधी, ज मुंबईच्या जवळ, महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्राच्या जवळचा जिल्हा आहे. बरीच मुलं कोकणातले जिल्हे टाळतात. पश्चिम महाराष्ट्रातल्या मुलांसाठी माझी मनपूर्वक विनंती आहे की मित्रांनो, कोकणासारखी नोकरी करण्याचं ठिकाण कुठलंही नाही आहे. फार चांगले जिल्हे आहेत. अलिबाग आहे, रायगड रायगड अलिबाग आहे, सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या संस्थेचे विद्यार्थी कार्यरत आहे, त्याचा मला अभिमानही आहे. तर रायगड अलिबाग या जिल्ह्यासाठी पोलीस शिपाई पदांसाठी एकूण चौऱ्याण्णव पदं, फार मोठी संख्या आहे. चौऱ्याण्णव छोटासा जिल्हा आहे, छोट्याशा जिल्ह्यासाठी एवढी मोठी पदं, फार मोठी संख्या आहे. चौऱ्याण्णव पदांचं कप्पीकृत आरक्षण तुम्ही बघायचं आहे. रायगड जिल्हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे, स्लो बघायचा आहे, गडबड करायची नाही. तुमचा एकदा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमची सगळ्या शंका याच्यामध्ये दूर होणार आहेत की कोणत्या जिल्ह्याला कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत. असा व्हिडिओ कुठल्याही यूट्यूब चॅनलला आज तरी पडलेला नाही आहे. उद्या परवा दोन तीन दिवसात पडून जाईल, पण आज तरी तुम्हाला एवढ्या डिटेलमध्ये व्हिडिओ कुणी टाकलेला नाही, तो तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. नेक्स्ट आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्याच्या पोलीस शिपाई पदासाठी टोटल दोनशे पदा पंधरा पदं रिक्त आहेत. बघा, दोनशे पंधरा पदांचं कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता तुम्हाला इथं बघायला भेटतोय. व्यवस्थित तुम्ही बघायचं आहे. चंद्रपूर जिल्हा, फक्त चंद्रपूर जिल्ह्यासाठी कदाचित एक अट असू शकते, थोडंसं मी चेक करेन, कदाचित एक अट अट असू शकते, नाही आहे ह्याच्यामध्ये, नाही आहे. नेक्स्ट ह्याच्यामध्ये अट असेल, बघूया काय अट आहे पुढच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीणच्या पोलीस शिपाई पदासाठी एकूण दोनशे चौदा जागा आहेत. अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई एकूण दोनशे चौदा जागा. तुम्ही कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता तुम्हाला बघायला भेटेल. छान पद्धतीनं तुम्ही बघायच्या जागा सगळ्या. प्रत्येक जिल्ह्याच्या एस पीने एक तुम्हाला इथं महत्त्वाची टीप पण दिली आहे की पोलीस भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारांनी त्याबाबतची माहिती ला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अँटी करप्शन ब्युरोकडे तात्काळ करायचे. मित्रांनो, पोलीस भरती ही पूर्णपणे तुम्हाला स्वतःच्या हिमतीवरती द्यायची आहे. कुठेही पैसे द्यायला लागत नाहीत. तुम्हाला जे करायचे ते स्वतःच्या हिमतीवरती करायचे, प्रामाणिकपणे करायचे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी फार मोठी संधी आहे मित्रांनो पोलीस भरती होण्याची. तर पुढचा जिल्हा आपण बघूया, पोलीस शिपाई भरती. त्याच्यामध्ये नागपूर ग्रामीण आहे. नागपूर ग्रामीणसाठी बघा पोलीस शिपाई, नागपूर ग्रामीण पोलीस शिपाईच्या एकूण दोनशे बहात्तर पदं आहेत. दोनशे बहात्तर पदं रिक्त आहेत आणि दोनशे बहात्तर पदांचं कप्पीकृत आरक्षण इथं तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही एकदा नजर मारायची आहे, व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि आपल्या कॅटेगरीनुसार जागा एका नोंदवहीमध्ये नोंद करायची आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा जिल्हा बघूया. व्हिडिओ थोडासा मोठा होतो पण डिटेल माहिती मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कमी वेळेमध्ये शॉर्ट बोलून मी आणि अनावश्यक काहीही बोललो नाही व्हिडिओमध्ये, शॉर्टमध्ये व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे.
माझी विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे आणि आपल्या आवडीच्या जिल्ह्याला अर्ज भरायचा आहे. तर पुढचा जिल्हा आहे नाशिक ग्रामीण. नाशिक ग्रामीणसाठी पोलीस शिपाई पदांसाठी बघा एकूण दोनशे दहा पदांच्या रिक्त जागा आणि नाशिक ग्रामीणच्या रिक्त जागांचं कपीकृत आरक्षण याप्रमाणे टेबल आहे. तुम्ही एकदा नजर मारून घ्यायचं या टेबलवरती. दोनशे दहा जागा पोलीस शिपाई नाशिक ग्रामीण. त्याच्यानंतर कदाचित नाशिक ग्रामीण कारागृह पहिल्यांदाच आलेली भरती आहे. कारागृह शिपाई पदांसाठी एकशे अठरा जागा आहेत नाशिक ग्रामीणसाठी. फार चांगली संधी आहे नाशिक ग्रामीण पदांसाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जेवढ्या जिल्ह्यांच्या जागा उपलब्ध झालेल्या आहेत राज्य शासनाच्या वेगवेगळ्या वेबसाईटवरती, त्या वेबसाईटवरून ही सगळ्या पी डी एफ डाउनलोड करून एकत्रित करून तुम्हाला देण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. प्रामाणिक प्रयत्न आहे. याच्यामध्ये कुठेही वेळ घालवलेला नाही व्हिडिओमध्ये, अनावश्यक कोणत्याही गोष्टी सांगितलेल्या नाही आहेत, कुठलीही जाहिरात केलेली नाही. फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आणि विद्यार्थ्यांना गायडन्स म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आपण बघूया, नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई चालक पदं एकूण बावन्न पदं आहेत. पोलीस शिपाई चालकसाठी बावन्न पदं आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकूण बावन्न पदासाठीचं हे कपीकृत आरक्षण. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघा. तर अशा पद्धतीनं आपण महाराष्ट्र पोलीस भरती चोवीस पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी ज्या ज्या जिल्ह्याच्या जागा उपलब्ध झालेल्या आहेत त्या त्या जिल्ह्याच्या जागांची एक पी डी एफ वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेबसाईटवरून त्या डाउनलोड करून तुम्हाला एकत्र करून तुमच्या माहितीसाठी मी तो हा व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही शांत चित्ताने पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. अजून बऱ्याच जिल्ह्याच्या जागा येणे बाकी आहे. ह्यानंतरचा व्हिडिओ असेल तो स्पेशल असेल एस आर पी एफसाठी. एस आर पी एफचा ॲक्च्युली एस आर पी एफच्या जागा माझ्याकडे आता तयार आहेत, पण आता तेवढा वेळ नाही की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या जागा द्याव्या. तर एस आर पी एफसाठी मी पुढचा व्हिडिओ करणार आहे. त्यानंतर कागदपत्रासाठी एक व्हिडिओ असेल आणि प्लस तुम्हाला गायडन्सचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती डेली पाहायला मिळतील किंवा वेळोवेळी पाहायला पाहायला मिळतील. मी तुमचा वेळ वाया घालवणार नाही, कारण का सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास हा तुमचा पुस्तकांचा अभ्यास आहे. मैदानी चाचणी तुम्हाला करायची आहे, त्यामुळं तुम्ही जेवढा वेळ तुमच्या अभ्यासिकेत जर क्लासेस चालू असतील तर तुम्ही क्लासेसमध्ये द्याल तर तुम्हाला ह्या भरतीसाठी फार मोठी संधी आहे. सिलेक्शन होण्याचे चान्सेस तुमचे शंभर टक्के आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, कमी वेळेमध्ये व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार होतो, पण दुर्दैवानं झाला नाही, वेळ गेलेला आहे. पण वेळ गेल्याबद्दल क्षमस्व. तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण डिटेलमध्ये न देता शॉर्टमध्ये दिले, पण व्हिडिओ डिटेलमध्ये दिलेला आहे किंवा शॉर्ट कमी वेळेमध्ये पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या पुढचा व्हिडिओ आपला येईल तो एस आर पी एफच्या जा जागांसाठी येईल. एस आर पी एफच्या जागाही तयार आहेत. एकदा शेवटी तीन वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत, आपण एकदा चेक करणार आहे.
वेबसाईटमध्ये काय अपडेट झालेलं का? अजून काही नाही आहे, अजून जुनीच अपडेट दिसते. चेंज होईल, आज लाईव्ह होईल वेबसाईट, कुठल्याही क्षणी होईल. रात्री बारानंतर व्हायला पाहिजे अशी अपेक्षा होती, पण नाही झालेली. पण आज दिवसभरात कधीही वेबसाईट लाईव्ह होईल. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही प्रामाणिक अभ्यास करा. तुम्ही आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे ग्राउंडला वेळ द्या, फिजिकलला वेळ द्या, अभ्यासाला वेळ द्या. शंभर टक्के ह्या भरतीमध्ये यश हे तुमचंच असणार आहे. माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत कायमस्वरूपी असतील. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.